स्त्रियांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण सगळ्या स्त्रियांचा जो कॉमन प्रॉब्लेम आहे त्याबद्दल बोलणार आहोत आणि तो प्रॉब्लेम म्हणजे पोटाभोवतीची, कमरेभोवतीची चरबी वाढत जाणे. तर याची काही प्रमुख कारणे आहेत आणि त्याच्यावर काय उपाय आहे त्याविषयी आपण आज बोलूया. सगळ्यात महत्त्वाचं कारण आणि पहिलं कारण म्हणजे आहार. स्त्रियांचं काय असतं, ते दुसऱ्यांना वेळेवर जेवण तर देतात पण स्वतः मात्र कधीही वेळेवर जेवण करत नाही. कधी कधी तर दिवसभर उपाशी राहून फक्त चहावर पोट भरले जाते. रात्रीचं जेवण उशिरा करायचं, त्याच्यानंतर बाहेरचे पदार्थ मागवून खायचे, पॅकेजिंग पदार्थ खाणे, ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो की पोटावरची चरबी वाढत जाते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे झोप. आपल्या शरीराला 7 ते 8 तासांची निवांत आणि सलग झोप गरजेची असते, कारण दिवसभर शरीर थकतं, वेगळी वेगळी कामं करतं, ऊर्जा खर्च होते, शरीराची झीज झालेली असते. मग शरीराची पुनर्बांधणी करण्यासाठी शरीरातील अवयवांना थोडा वेळ, शांत आणि निवांत वेळ पाहिजे असतो आणि ते काम ते आपण झोपेमध्ये असताना करतात. आणि ही झोपच जर नीट झाली नाही तर ती कामं त्यांना करणं शक्य होत नाही. आता सध्या काय होते, रात्रीचं खूप उशिरा झोपणं, मुलांसोबत खेळणं म्हणा किंवा TV बघणं, मोबाईल बघणं, पार्ट्या वगैरे, त्याच्यामुळे रात्री खूप उशिरा झोपलं जातं. पण दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी लवकर उठावंच लागतं, कारण दुसऱ्या दिवशीचं रुटीन असतं. मग झोप किती होते, 4 ते 5 तासाची. अर्थातच शरीराच्या अवयवांचं काम बिघडतं आणि त्याचा परिणाम होतो चरबी वाढण्यामध्ये. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली जीवनशैली, आपली लाईफस्टाईल. आता जवळजवळ बहुतेक स्त्रिया नोकरी करतात. काही स्त्रियांचं काम असं असतं की फक्त 7-8 तास त्या एका जागेवर बसून असतात, कम्प्युटरवर काम असतं. 7-8 तास एका जागी बसल्यामुळे शरीराची काहीच हालचाल होत नाही आणि मग पोटाच्या भागातली चरबी वाढतच जाते. मग त्याच्यासाठी त्यांनी 30-1 मिनिटांनी उठून थोडं चाललं पाहिजे, थोडं स्ट्रेचिंग केलं पाहिजे. कधी कधी स्त्रिया कामावर नसतात पण घरी त्या निष्क्रिय जीवनशैली जगत असतात. एकाच जागी तासनतास बसून राहणे, काही काम न करणे, शरीराची हालचाल न करणे, व्यायाम न करणे, त्याच्यामुळे देखील पोटावरची कमरेच्या बाजूची चरबी वाढत जाते. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे harmonal imbalance. आता मेनोपॉजच्या काळामध्ये काय होतं की इस्ट्रोजनचं प्रमाण कमी होत जातं. मग इस्ट्रोजनचं प्रमाण कमी झाल्यामुळे कमी कमी होत जातं, त्याच्यामुळे काय होतं, ओटी पोटाच्या भागामध्ये थोडं चरबीचं प्रमाण वाढतं, तिथला भाग थोडाच वाढत जातो. पण ही कॉमन गोष्ट आहे आणि ती सगळ्यांमध्ये घडते. परंतु हार्मोनल बॅलन्सचे इतर हे जसं काही PCOS आहे, PCOD आहे, हे अगदी लहान वयाच्या मुलींमध्ये देखील दिसून येतं आणि त्याचा परिणाम काय होतो, पोटाची चरबी वाढते, कमरेची साईड वाढते, वजन वाढतं.
त्याच्यामुळे आपले हार्मोन्स बॅलन्समध्ये असणे गरजेचे आहे. त्याच्यासाठी योगा खूप उपयुक्त ठरतो, योगा आणि मेडिटेशन. नंतर पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ताण. आजकाल प्रत्येकजण ताणाखाली आहे. प्रत्येकाला आपला ताण मेंटेन करता आला पाहिजे, मर्यादा ठेवली पाहिजे. पण जर हा ताण वाढत गेला, दीर्घकालीन राहिला तर आपल्या शरीरातील संपूर्ण अवयवांवर त्याचा परिणाम होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, ताणामध्ये कॉर्टिसॉल हार्मोन रिलीज होते आणि त्याचे प्रमाण वाढले तर ते आपले जे चयापचय क्रिया आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीम, त्याच्यामध्ये ते इंटरफेअर करतं आणि मग त्याचं काम बिघडतं आणि अर्थातच अपचन वगैरे झाल्यावरती मग पोटावरची चरबी वाढतेच. तर ही 5 मी महत्त्वाची कारणे सांगितली आहे की ज्याच्यामुळे ही जी पोटावरची चरबी आहे ती वाढत जाते, कमरेभोवतीची आणि पोटावरची. तर यावर उपाय आपण काय करू शकतो, तर ह्याच्यासाठी स्वतःला वेळ देऊन रोज 30 ते 35 मिनटं कोणताही व्यायाम प्रकार, योगा करा, वॉक करा, झुंबा करा किंवा जिमला जा, कोणत्याही प्रकारचा व्यायाम आपण दिवसातून एकदा 30 ते 35 मिनटं केलाच पाहिजे. आणि त्याच्यासोबतच प्राणायामसुद्धा केला पाहिजे. प्राणायाम आणि मेडिटेशन याच्यामुळे हार्मोन्स आहेत ते बॅलन्समध्ये राहायला खूप मोठी मदत होते. हे सगळं करणं तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण ठरवणार आहे की आपण स्वतःसाठी वेळ द्यायचा आणि आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायचे. तर आज मातृदिनाच्या निमित्ताने आपण सगळेजण ठरवूया की स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. धन्यवाद.